काही लोक फिल्टर ते काय ते आरो वगैरे बसून घेतात परंतु खऱ्या अर्थाने गरीब जनता जे काही दवाखाने भरते ते या पाण्यामुळे भरते लोकांना शुद्ध पाणी मिळत नाही त्याच्यामुळे आजार वाढतात अशा अडचणींना लोकांना त्या ठिकाणी सामोर जावं लागतंय आणि जे काही तीन हजार कोटीचा सा विकास सांगतात भडगावला मी मागेही सांगलं की भडगावला त्यांनी आतापर्यंत क्रीडा संकुल जे माझ्या काळाचं अपूर्ण होत शेवटच्या टप्प्यात झालेलं होतं ते अजून झालेलं नाही पाचोऱ्यामध्ये आता ना त्यांनी क्रीडा संकुलचं काहीतरी भूमिपूजन केलं हे सगळं त्यांना या आचारसंहिता लागण्याच्या घाईघाईमध्ये सगळं सुस्त आहे मग क्रीडा संकुलचं भूमिपूजन करा कुठे कृषी भवनचं भूमिजन करा कुठे अमुक समाजाला एक मंगल कार्यालय द्या कुठे या समाजाला सभागृह द्या हे सगळे उद्योग जेव्हा नकारात्मक असं मतदारसंघामध्ये वातावरण झालं तेव्हा हे त्यांना सुचायला लागलंय परंतु यांना मी सांगू इच्छितो की यांनी जेव्हापासून खोके घेतले तेव्हापासून हे फक्त संरक्षणामध्ये फिरतायत पोलीस संरक्षणामध्ये हे गावगावी जातात लोकांची चर्चा करतात परंतु लोकांच्या मूलभूत प्रश्नात जाणून देखील सुद्धा ते सोडवण्यासाठी हे आमदार असमर्थ ठरलेले आहेत आता आपण पाहिलं असेल की जिल्ह्यामध्ये कालच्या एका वृत्तपत्रामध्ये होतं की अनेक उमेदवारांना पोलीस संरक्षण देण्यात आलं त्यांच्यावर किती खर्च होणार आहे काय होणार आहे अशी टीका टिप्पणी देखील एका वृत्तपत्रामध्ये दे आली मला देखील पाच दिवसापूर्वी पोलीस सुरक्षणाचा एक पोलीस कॉन्स्टेबल माझ्याकडे आला आणि म्हटला की मला तुमच्याकडे सुरक्षणासाठी दिलं आहे मी त्याला साफ सांगितलं की मला कुठल्याही सुरक्षेसाठी मला काही या मतदारसंघामध्ये मिळते नाही मी जनतेमध्ये राहणारा माणूस आहे जनतेमध्ये सुखदुःखात वावरणारा माणूस आहे मला या पाचोरा भडगाव मतदारसंघामध्ये काय महाराष्ट्रामध्ये संरक्षणाची गरज नाही आणि म्हणून मी स्वतः त्या ठिकाणी संरक्षण नाकारलं त्याचं लेखी माझ्याकडे माझ्या मोबाईलमध्ये मा त्याची कॉपी आहे आणि आज सुद्धा आमदार एक पोलिसाची गाडी घेऊन मी तुम्हाला मागे सांगितलं वीस लाख रुपये खर्च तुमच्या आमच्या करातला पैसा या आमदारावर खर्च होतोय आज सुद्धा आमदार पोलीस सुरक्षणामध्ये मतं भागतायत याच्यावरून आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे कि किती भीती आहे या माणसांना कारण की जे काही खोके आहेत ते खोके सुरक्षणासाठी वापर म्हणजे सुरक्षणासाठी पोलीस आहेत का यांना संरक्षणासाठी पोलीस आहेत मी त्यांना अनेक वेळा जाहीर मेळ्यांमधून जाहीर सभांमधून सांगितलं था की तुम्ही हे संरक्षण बाजूला करा लोकांना तुमच्यापर्यंत येऊ द्या लोकांच्या समस्या तुम्ही ऐका परंतु आमदार सध्या भित्रे झालेले आहेत ते बोलत म्हणजे फार घाबरलेले आहेत आणि अजून वीस तारखेनंतर जेव्हा तेवीसला निकाल लागेल तेव्हा तर ते, ते फारच हादरून गेलेले असतील गेल्या काही दिवसापासून या मतदारसंघामध्ये अनेक अफवा येत आहेत काही आमदारांच्या कार्यकर्त्यांकडून येत आहेत काही दुसऱ्या उद्धव ठाकरे बाळासाहेब गटाच्या वैशालीताई यांच्या कार्यकर्त्यांकडून येत आहेत आणि जे तारखा देत आहेत ती पंधरा तारखेला भाऊ थांबणार आहेत आणि पाठिंबा देणार आहेत अमोल शिंदेचे कार्यकर्ते तेच सांगतात आता मला एक सांगा चार तारीख ही माघारीची तारीख होती आता मला वाटतं वीस तारीख आजची बारा तारीख आली आता जवळपास मतदानाची वेळ आलेली आहे आता थांबण्याचा किंवा विडो करण्याची वेळ तर काही राहिलेली नाही परंतु लोकांमध्ये संभ्रम करण्याचा उद्योग हे जे दोन्ही पक्षवाले आहेत उवाटा आणि शिवसेना शिंदे गट आणि अपक्ष उमेदवार अमोल शिंदे यांच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून या वेगवेगळ्या अफवा वे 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 पसरवण्याचं काम करतायत मला तिथे फोनही येत आहेत की यांचे कार्यकर्ते या ठिकाणी असे बोलले या ठिकाणी अशी टिप्पणी केली या ठिकाणी व्हॉट्सअपवर असं टाकलं मी आपल्या माध्यमातून आपल्या मतदारसंघातील सगळ्या कार्यकर्त्यांना आणि मतदार बंधू महिनींना आवाहन करतो की असा कुठलाही विचार किंवा आमचा मनोदय या ठिकाणी कुठलाही नाही आम्ही परंपरागत जो आमचा मतदार कार्यकर्ता या मतदारसंघामध्ये राहिलेला आहे सगळा समावेशिक सगळे समाज आमच्यासोबत या ठिकाणी मोठमोठ्या गावांमध्ये पिंपाळा असेल नगरदेवळा असेल कसगाव असेल गोडगाव असेल वाडे असेल अनेक गावं पाचोरा भडगाव शहर असेल प्रचंड असा उत्साह आणि पाठिंबा आम्हाला जनतेतून या ठिकाणी सर्व समाधानचा मिळतो आहे आणि या सगळ्यांना माहिती आहे की माझे पारंपरिक मतं आणि मला मिळणारा उत्साह किंवा पाठिंबा याच्या माध्यमातून माझा विजयश्री आता हे कोणीही रोखू शकत नाही आणि म्हणून ह्या काहीतरी युक्त्या अशा काहीतरी बोगस अफवा पसरवण्याचा उद्योग आपल्या माध्यमातून विरोधकांना सांगतो की त्यांनी या थांबवाव्या घटनेने दिलेल्या डॉक्टर बाबासाहेब नावेकरांनी दिलेल्या लोकशाही पद्धतीने ही निवडणूक होते आहे खेळीमेळीच्या वातावरणामध्ये शांततेने ही निवडणूकही पार पडावी आणि माझ्या हातामध्ये या मतदारसंघाची सूत्र आल्यानंतर मी आपल्याला कल्पना दिलेली आहे येणाऱ्या काळामध्ये चांगलं विजन घेऊन आम्ही या मतदारसंघामध्ये दोघं शहरांसह ग्रामीण भागामध्ये शुद्ध पाणी कसं पुरवता येईल किंवा ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांच्या अडचणी कशा सोडवता येतील ठिबकचं अनुदान असेल शेतकऱ्याचं अनुदान असेल पीक विम्याचा प्रश्न असेल वेगवेगळे विषय घेऊन आम्ही लोकांमध्ये जातो आहोत आणि लोकांना माहिती आहे की आमदार फक्त खोटं बोलण्याचा उद्योग करतायत आणि नक्कीच ते गुंड पोसण्याचा उद्योग मागच्या काळामध्ये त्यांनी केला इतके दिवसापासून आपण बोलतो आहोत की अवैध धंदे बंद होत नाही अजूनही बंद होत नाही निवडणूक काय आहे तरी सुद्धा चक्री दारू सट्टा पत्ता सगळं चालू आहे रेती माफिया उद्योग चालू आहे मी रात्री उशिरापर्यंत बसलेलो होतो रात्री दीड वाजता एक टँक मोठा जो काय ट्रॉला था था इकडनं गेला जे आजही सगळं चालू आहे हे सगळं आमदारांच्या आशीर्वाद चालू आहे ते बंद करू शकत नाही कारण की त्यांचे कार्यकर्तेच आता त्यामध्ये आहेत आणि म्हणून आपल्याला या ठिकाणी सांगतो की आज सगळं वातावरण